गंगापूर शहरातील नगराध्यक्ष वंदना जयस्वाल यांचा शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश. गंगापूर शहरात मोठी राजकीय घडामोड. उद्धव ठाकरे गट आणि अजितदादा पवार गटाला मोठा झटका. माजी नगराध्यक्ष वंदना जयस्वाल आणि माजी उपनगराध्यक्ष रावसाहेब तोगे नाना यांनी सोमवारी शिवसेना शिंदे गटमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे गंगापूरच्या राजकारणात नवीन राजकीय समीकरण निर्माण झाले असून शहरातील राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ माजली आहे. हा प्रवेश सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते आणि कैलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष खालेद नहादी, सभापती ऋषिकेश पाटील, राजू जयस्वाल यांसह अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. नव्यानं प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले असून शिवसेना शिंदे गटच्या कार्यकर्त्यांनी या प्रवेशाचं जोरदार स्वागत केलंय. या प्रवेशामुळे गंगापूर शहरात शिवसेना शिंदे गट आणखी बळकट होणार आहे.